नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. पुरातत्व विभाग आणि Raigad प्राधिकरणाकडून गडावर सुरू असलेल्या उत्खननात यंत्रराज हे ऐतिहासिक खगोलशास्त्रीय उपकरण सापडलं आहे. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. या यंत्राचा वापर अक्षांश, रेखांश आणि कर्कवृत्त, विषुववृत्त या गोष्टींचा अभ्यास करणं सोपं व्हावं म्हणून केला जात असे. त्या काळी दुर्गराज रायगडाचं बांधकाम करीत असताना खगोलशास्त्रीय अभ्यास करण्यासाठी या यंत्राचा वापर झाला असल्याची शक्यता असल्याचं मत संशोधकांनी व्यक्त केलंय. शासनाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार एकोणीसशे बासष्ट नंतर पहिल्यांदाच मे महिन्यात मान्सूनचं आगमन झाले. यातील आनंदाची बाब म्हणजे राज्यातील छोट्या मोठ्या धरण आणि जलसाठ्यांत चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जलसाठ्यात सर्वाधिक म्हणजेच एकोणीस टक्के तर पुणे विभागात पाच टक्के वाढ झाली आहे. पावसाळ्यात पूर्ण क्षमतेनं पाणीसाठा होण्याची शक्यता आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांची कॉलेज प्रवेशाची लगबग आता सुरू झाली आहे. इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल करण्यात आले असून सुधारित अधिसूचनेनुसार आता इन हाऊस कोट्याच्या जागा भरण्याच्या पद्धतीत बदल करण्यात आलेत. पूर्वी जाहीर केल्याप्रमाणे विद्यार्थी नोंदणीसाठी तीन जून ही अंतिम तारीख होती. मात्र आता विद्यार्थ्यांना अधिक वेळ देत ही मुदत पाच जूनच्या दुपारी दोन वाजेपर्यंत वाढवण्यात आल्यानं विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनांच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील दहा सौर ऊर्जा प्रकल्पांतून रोज पन्नास मेगावॅट वीज निर्मिती सुरू झाली आहे. त्याद्वारे नऊ हजार पाचशे एकसष्ट शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा केला जातो. या योजनेत जिल्ह्यातील आठ सौर ऊर्जा प्रकल्पातून त्रेचाळीस मेगावॅट वीज निर्मिती होऊन हजारो कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा केला जात असल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. कॅनरा बँकेच्या ग्राहकांना आता त्यांच्या बचत खात्यात किमान शिल्लक ठेवण्याची आवश्यकता नाही. हा नियम एक जूनपासून लागू झाला असून कॅनरा बँकेच्या नियमित आणि पगारी तसेच एन आर आय खात्यांसह सर्व प्रकारच्या खात्यांवर सरासरी मासिक शिल्लक नसल्यास आता कोणताही दंड आकारला जाणार नाही. कॅनरा बँकेनं सोशल मीडिया अकाउंटवरून याबद्दलची माहिती दिली आहे. पावसाळा तोंडावर आल्यानं धुळ्यातील पर्यावरणप्रेमींनी वृक्षारोपणासाठीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी शहरातील ग्रीन धुळे वृक्ष टीमनं चांडक फार्म येथे सीडबॉल निर्मितीची कार्यशाळा घेतली आहे. या कार्यशाळेत वीस हजार सीडबॉल तयार करण्यात आले असून ते पुढील आठवड्यात वेगवेगळ्या परिसरात टाकण्यात येणार आहे.
निळू फुले यांचे कुटुंबीय आणि बेलवलकर सांस्कृतिक मंचच्या वतीनं दरवर्षी प्रदान करण्यात येणारा निळू फुले कृतज्ञता सन्मान यावर्षी प्रसिद्ध अभिनेते प्रसाद ओक यांना जाहीर झालाय. येत्या सात जूनला पुण्यातील बाल शिक्षण प्रशालेच्या सभागृहात अभिनेता सुमित राघवन आणि ज्येष्ठ दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार ओक यांना प्रदान करण्यात येणार आहे. देशात इलेक्ट्रिक प्रवासी वाहनांच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारनं एक नवीन योजनेची मार्गदर्शक तत्त्वे जारी केलेली आहेत. या अंतर्गत भारतात उत्पादन युनिट स्थापन करण्यासाठी किमान चार हजार एकशे पन्नास कोटी गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांना दरवर्षी फक्त पंधरा टक्के आयात शुल्क घेण्यात येणार आहे. त्यांना आठ हजार इलेक्ट्रिक कार आयात करण्याची परवानगी असेल. सध्या हे शुल्क सत्तर ते शंभर टक्के दरम्यान असून ही सूट पाच वर्षांसाठी असणार आहे. तसेच ही सूट फक्त तीस लाख रुपये किंवा त्याहून अधिक किंमत असलेल्या कारना लागू असणार आहे.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.